नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आज आला का आपल्याला नेमकं थोडंसं इकडं एक कार्यक्रम तिथे जायचं होतं म्हणून घरून अर्जंटमध्ये निघालो. आता म्हटलं रस्त्यात व्हिडिओ चालू करू, आता रोज घरोघर चालू करतो. ठीक आहे, आता इकडं कार्यक्रमात जाणार आहे. कार्यक्रम थोडं तोंड पाच दहा मिनिट थांबून तिथून झालं का मग आपल्याला जायचं वावर मोजायला. आज सुद्धा मोकर वावर मोजायचे. तर ठीक आहे, आता जाऊया पुढं. मस्त बघू शकता इथं आमची नदी आहे, इथं धरणाचं फुगायचे अजून. आणि इकडं हा नवीन एक पूल झाला आमच्या गावात, ते इकडच्या गोष्टी का जायला जिथं पाणी तिकडे इकडे चालू आपण बघू तिकडं ते कार्यक्रम छोटा छोटा कार्यक्रम अटेंड करू. कार्यक्रम आवरला, म्हणजे आवरला नाही पण निघून आलो मी, कारण की काम तेवढं एक लोड काम, त्याच्यामुळे काय थांबता नाही आलं. आता इथून आपण चालू वावर मोजायला. कामावर मी सारा सारा गाडी उभी आहे. ठीक आहे, आधी काम करू, आज जाऊ वावर मोजायचं. वावर मोजून मोकार काम आहे आज. आपल्याला राहील आता म्हणजे निघून आला, न न सांगता निघून येईल डायरेक्ट. ठीक आहे, चला आधी जाऊ वावर मोजू. तर आता आपण चाललोय तळेगावला. इकडं वावर माझं तळेगावचं हे मोजून घेऊ. आता पाप्या व्हिडिओ पाहू राहिला, म्हणजे पाहत असेल तर बाबा घोडीतलं होईल खाली कमेंटमध्ये. जाऊ आता, काही नाही, कामावरती काम चालू राहतं, काही करता येत नाही, पाहिलेच नाही, कामापुढं काहीच करता येत नाही. आणि नेमकी आज मंगळवार असल्यामुळं दोघ जण सुट्टी वास होते, त्याच्यामुळं एवढं झालं. आणि आज पहिल्यांदा न थांबता त्या साईड निघालोय. आता कच्च्या रोडने जायचं आपल्याला, इकडून पुढं जायला लागेल. इकडून अजून हा कच्चा रोड आहे अर्धा किलोमीटरचा, हा पॅच काढून त्या वर वावर मोजायचं, तिकडून परत निघायचं, गाडी पेट्रोल टाकायचं, गाडी पेट्रोल कमी आहे, परत दोन ठिकाणची वावर मोजायची. ठीक आहे, आणि जाऊ आता लवकर घेऊ वावर मोजून. तर पोचलो आपण या वावरात, बघू शकता कसं वावरत कसं केलं आहे. आणि आपला हत्यार चालू केलं आहे आता, एरिया कॅल्क्युलेशन स्टार्ट. आता इकडे बॅग घेऊ, इथूनच सुरू करू. असं इथून सुरू करायचं, सरळ मोजून घ्यायचं. आता स्टार्ट. आता हे कॅल्क्युलेशन म्हणजे हे मोजतंय वावर, आणि आता हे वावर त्या फट खालपर्यंत जायचं आपल्याला मोजीत, बारीक पट्टी अवघड खेळ तसा हा. आणि वावर मोजताना एकच हे राहतं का मशीन जेवढं तुम्ही स्टेबल धरशाल राहतं तेवढं स्टेबल धरा, नाही तर वावरचं मशीन हल्लं का मग कधी एक तर वावर जास्त दाखवतो किंवा मग कमी दाखवतो. मग बस मशीन स्टेबल धरायचं. आणि त्यात जवळ त्याची जी पी एसची नेटवर्क पूर्ण येत नाही तवर वावर मोजा कधी सुरुवात करायची नाही, नाही तर मग ते प्रॉपर दाखवत नाही. आली वेळ तर वाढव पण दाखवतो, नाही तर कमी दाखवतो. आणि सेटिंग प्रॉपर होती तिची, मेन म्हणजे सेटिंग सेटिंग चुकली का मग लय अवघड होते. आणि ज्याला ज्याला मशीन घ्यायचं आहे, Garminचं हे मशीन ज्याला घ्यायचं आहे ते इथं आपल्या इथं ज्याच्यात लिंक येत असेल शॉपमध्ये घेऊन टाका. ठीक आहे, मी जेव्हा घेतले मशीन तेव्हा दहा बारा हजार रुपये किंमत होती, I think आता पंधरा सोळा हजार रुपये किंमत असेल. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला ज्यांनी ज्यांनी आपल्याच्यातून लिंक मशीन घेतलं आहे त्यांनी मला डायरेक्ट इन्स्टाला डी एम करा, मेसेज करा, मी त्याला सम सगळं मशीन सेटिंग सगळं समजून सांगणार आहे. दम लागतो चालून चालून.
एवढं वावर मोजायचं आहे, सोपं नाही भाऊ, सोपं नाही. हे मोज अजून दोन तीन ठिकाणावर मोज मोजायची आपल्याला, अवघड आहे. चला मोजून घेतो, शेवट सांगतो तुम्हाला किती वावर भरलं. हे झालं वावर मोजणं आपलं. आणि हे वावर जे भरलं ते चार बी गेला, म्हणजे दोन एकर दहा पण कमी पडतंय, साडेतीन बिघे वावर भरतंय हे सगळं टोटल. इथून हा पूर्ण त्या झाडापर्यंत खाली. आता येत आहे ते, त्यांची वाट पाहू आणि निघू परत मग. आता आलोय वणीला, ते वावर मोजलं, ते भेटलो. त्याच्यानंतर आता वणीला चाललो. इकडे जॉईंट डिअर शोरूम बघू शकता. आणि आता एकच विषय करू का, अंबानीला जाऊ, तिथलं वावर मोजू. तिथलं वावर मोजून झालं तर परत आपल्याला जायचं आहे राशा डोंगरापाशी, तिथं वावर आहे, ते एक मोजायचं आहे. लय कुठं एक काम आहे आज दिवसभर नुसतं वावर मोज, म्हणजे मंगळवार म्हटलं का नुसतं वावरच मोजायचं राहत्या. हे गर्दी बा, मोकार गर्दी आहे. आता जाऊ या पुढे. ठीक आहे चला. आता हे पाणी पितो आधी, लय दिवस झाले पाणी पिलं नाही, म्हणजे सकाळ पाणीच पिलं नाही, पाणी पिऊ आधी मग निघू. इथं आंबेरला आलतो आपण, अंबानेरला. आणि वावर बस होता जितकं इतकं जितकं वाघ आहे त्या साईडला पण आहे. झालंय मोजायचं आपलं ते. आता आपण चालू त्यांच्या घराक निघायला लागला आता. ओ बाई साहब, हे काय झालं मला वाटलं <laughs> यायला गेम झाला आता. आता ठीक आहे हा एक मिनिट. आणि आता आपण चाललोय परत वणीका, वणीक राहत्या वणीला जायचं आता, वणीका चाललो, तिकडे जायचं त्यांचं भेटायचं.
आणि आता आपण चाललोय परत वणीकडे वावर मोजाले तिकडे जाऊन त्यांना भेटू, मग निघू पुढं.
तिकडून परत आलो आपल्या ह्या डोंगरीचं हा डोंगर वणीका, त्या डोंगरापाशी जायचं, वणीला जायचं आता, वणीका चाललो, तिकडे जायचं त्यांचं भेटायचं. तिकडून परत आलो आपल्या ह्या डोंगरीचं हा डोंगर, त्या डोंगरापाशी जायचं वावर मोजायला तिकडे जाऊन त्यांना भेटू.
तुम्हाला बोललो आपल्या डोंगरावर जायचं, बघू शकता हा डोंगर इकडं. आणि मग निघू पुढं.
आलो इथं मशीन आपण वावर मोजायला. हे वावर मोजायचं आता पुरं मोजून घेऊ. जाम झालो आज तर, आज तर डायरेक्ट भुसच काढेल मग. ठीक आहे आता आवरून घेऊ सरा सरा निघूया. वणीचे काम आवरून आपण चाललो होतो घरी. आणि हा एक शो पाहतो मी, छोटा हत्ती म्हणजे पोरं नाचू राहिले. मग बाबा आहे, बाबाचे खेळ बा, बाबा गाडी सोडून नाचू राहिले. बाबाचं वय आहे का या गोष्टीचं सांगा बरं तुम्ही आता, अवघड आहे बाबाचं. तर आलो आपण आता घरी फायनली. आता गाडी लावली जस्ट नाव, दोन किरकोळ कामं तेवढे काम आवरून घेतले आणि आता घरी आलो. तर ठीक आहे चला आजचा व्हिडिओ संपू आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप छोटा होणार आहे कारण की कामाचे कामं मोकार काम होते. आणि बघू शकता आता कोणतरी या ट्रॅक्टरची हायड्रोलिक वरच ठेवली कारणाने, त्याच्यामुळं हायड्रोलिक खाली सोडून दिलं आता कुबोडाचं. आणि आता आजचा व्हिडिओ संपू, भेटूया उद्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.